शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी सकाळी घरातलं सगळं आवरून आले आणि आता वाजले 8:30. तर आज सकाळी लवकर आम्ही मळ्यात आलेलो आहे, तुकडा खुडायचा आहे. तुम्ही बघू शकता तुकडा खुडायला आले मी. तर काल खुडला होता पण मग होता मोठा मोठा घेतला होता. तर आता झाडांना बेंडिंग करायची आज, त्यामुळे आज माणसं बेंडिंगला येणार आहे आणि बेंडिंग कशी करणार आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा आता ह्या एवढ्या बी ज्या जाड जाड फांट्या त्याची बेंडिंग होणार आहे आणि त्याच्यामुळे आता आम्हाला तो तुकडा खुडून घ्यायचा आहे. तर छान अशा भोवरीचे फुले आहे. तर तिकडे गणपत भाऊ आणि मिस्टर पण खुडू राहिले, इकडे मी पण खुडू राहिले. आणि तुम्ही बघू शकता कांडी खत गुलाबावर थोडंसं लक्ष दिलं त्यामुळे गुलाबामध्ये बराचसा फरक दिसू राहिला, शूट वगैरे लाल दिसू राहिले आणि पत्ती पण चमक आली, पत्तीला थोडीफार तरी चमक आलेली आहे. तर असं प्रकारे आहे आमचा गुलाब. चला आता आम्ही तुकड्याला सुरुवात करते आणि व्हिडिओ बघत राहा, कारण की तुम्हाला आज बेंडिंगचा पण व्हिडिओ येणार आहे. आम्ही कशा प्रकारची बेंडिंग करतो आणि बेंडिंग का करतो ती पण माहिती तुम्हाला.
गणपती या बा शहरात फुलं या बा,
एक छोटी घ्यायचीच नाही ना हो. पण आपल्याला का ओ मी काय म्हणते,
सुंदर फुलं आहे मस्त. इकडं चांगला प्लॉट आहे व्यवस्थित.
चांगला म्हणजे त्याला ताकद दिली तेवढी तुम्ही,
नाही नाही,
त्याला खाणं, त्याला किती काही काही कांदी खत खर्च किती केला, निसा गुलाब दिसतो पण त्याच्या मागे खर्च.
हे झाडं पहिले तोडावं लागतील बरं का.
मी काय म्हणते माझं ऐका ना, बेंडिंग केला आपल्या तुकडा खुडता यायचा नाही का?
सावली पडली, खुडायचा पण मग त्याला आहे ना <clears throat> थोडा मोठा होऊन द्यायचा, कारण झाडं बेंड केलं का त्याचं वळण सरळ
मध्ये यायचं ना
हे घ्यायचं का नाही?
जातं ना. हा, त्यात ते दोन घेऊन टाकणं
वावरात यायचं नाही वाटत ना बेंडिंग केलं 4-5 दिवस.
यायचं बघ, पावडर मारायची उद्याकडं परत बुरशीनाशक द्यावं लागेल त्याला.
या बा असे सोडून देऊ का घेऊन टाक इकडे पण असे घेऊ का सोडून देऊ?
हे बा अशी पत्ती या बाई, नाही ते कच्ची कळी नाही, एवढं नाही. वाके झाडांचे बा असे झाडं वाकले ना त्याला फुलं राहतं, ते मागं नका राहून देऊ.
तर मग वाटते पण मला पत्ती खा ना.
स्प्रे त्याला जसे दिले ते व्यवस्थित दोन लोकांना विचारून, असं काही नाही का आपल्याला अनुभव नाही, पण चर्चेने मार्ग निघतो. आता काही काही
हे फुल पा किती भारी हो, ही भोवरी पा किती भारी.
इकडं पाय असा व्हिडिओ मस्त गुलाब दिसतो व्यवस्थित.
मग का तुम्ही आता हे काय करायला आता समजा असे
ते तिकडं व्हाईट नेट आहे ना, तिकडं शेजारी मामांचा गुलाब होता ना, तो खराब झाला ना यावर्षी खूप सरांचं. म्हणजे असं काही नाही का आपलाच गुलाब चांगला आहे, आपला बऱ्यापैकी दिसतो आता सध्या. आणि खूप लोकांचे गुलाब काय आणि बाकीचे पिकं काय खूप खराब झाली पाऊस जास्त असल्यामुळे. पाऊस पडला पण तो पोषक नसताना रोगालाच घेऊन आला. असं परिस्थितीमुळं जास्त खर्च करावा लागला शेतकऱ्याला. आपण काय आपल्या पिकाचं कौतुक गात नाही, पण शेतकऱ्यांसाठी जास्त बिकट आले. आणि शेतकऱ्यांचं कसं आहे, 4-4 महिने पीक सांभाळायचं, त्याला लहान पोरासारखं सांभाळून त्याला वरती आणायचं, माल तयार करायचा. आणि जोपर्यंत माल मार्केटमध्ये जाऊन त्याला योग्य भाव भेटून खिशामध्ये पैसे येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची गॅरंटी नाही. थोडक्यात हे सगळं पर स्वाधीन राहील आपल्या घरच्यांच्या बोलण्यामध्ये. हे कुत्रे पाहिल्या कुठून घुसले, पाय कुत्रे 1 2 3.
<laughs> त्या कुत्र्यांची व्हिडिओ आले का?
ए हड निघा तिकडं.
हा ना, आधीच गुलाब आमचा जाम करून टाकलाय बाई.
तुम्हाला कुठून जागा भेटली यायला इकडं? गणपत हे पावडर मारून झाली का खालच्या वावरामध्ये पहिलं ना हे नेट शिवून घ्यायचं. त्या बाय त्या बाय हडे.
हो, तिकडून एक आहे, तिकडून एक आहे.
हा म्हणजे एवढी आता ते मुक जनावर आहे, त्याला काय सांगायचं, त्यांना झाडं कळती नाही.
नाही नाही, एवढा बंदोबस्त करून कुत्रे त्या
ज्याच्याकडून फुलं सुटतील
त्याला काय सांगा,
त्याला पितराची खीर नाही.
अशी आम्हाला मला आवडत नाही. तुम्ही मला ना समोसे कचोरी द्या, मी लगेच खाईल,
हा कचरा तर हा
पण मग खीर गोड नाही आवडत.
गणपत फुलं फुलं मागच आहे बाय. तुला वाटलं मी कुठं हां चुकीचे फुलं म्हणजे राहिले फुलं या बाय.
तुम्ही आज आमच्यावर टीचरांना लक्ष देताय का?
हो मग टीचर म्हणलं म्हणजे
<laughs>
काम चुकल्यानंतर ते कालपर्यंत ते काय केलं पाहिजे ना,
काय केलं?
जा घर दिला पडला मग चुकतं मारायचं तुला मी काय म्हणतो समजून
चला लय मागं राहिले
तुला जास्त आहे गल्ली.
आणि आमच्या गल्ल्या बी सारख्याचे सेम.
हा तुला काडाची गल्ली होती असं
<laughs>
काडाची गल्ली छोटी.
झेंडू कावा लावायचा आहे हो? हा ना, ते लावून द्यायला जागा भारी केली झेंडू लावायला, मस्त सपाट. तर चला 7-8 गल्ल्या राहिल्या आहे खुडाच्या इकडं, आता तेवढं आम्ही खुडून घेतो. मिस्टर गेले तिकडे, माणसं आले बेंडिंगला. तर आता वरच्या वावरामध्ये बेंडिंग चालू करायची आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते कशी बेंडिंग करते. तर आत्ता माणसं आले, अजून काही लागले नाही कामाला. मिस्टर त्यांना चिकट टेप देऊ राहिले. असा बोटानं चिकट टेप लावायला लागतो, म्हणजे बेंडिंग करायला तो काटा वगैरे घुसत नाही, कारण बुडातून बेंडिंग करायला लागते ना, त्यामुळं चिकट टेप लावायला लागतो हाताला. तर इथं आता बेंडिंगला माणसं आलेले आणि आता बेंडिंग करायला ते लागले. तर तुम्ही बघू शकता का पूर्ण झाडं असे वाकून देऊ राहिले. जे एकदम कवळे छोटे शूट आहे तेच फक्त नाही वाकवायचे, बाकी सगळे झाडं वाकवायचे. आणि इथं अशा प्रकारे बेंडिंगचं काम चालू आहे आणि 10 वाजले होते सकाळचे. माणसं लवकर आले होते, कारण त्यांना पण मग दुसरे पण कामं राहते, त्याच्यामुळे ते त्यांचं काम पटकन करून ताबडतोब मग दुसरीकडे पण जायचं राहतं त्यांना. तर अशा प्रकारे आता आमच्या इथं चालू आहे बेंडिंग. ते बेंडिंगमुळं आम्ही लवकर तुकडा खुडायला आलो सकाळी आणि घरी आवरून पटकन म्हणलं चला तुकडा होऊन जाईल, त्याच्यानंतर मग बेंडिंगला पण सोपं जाईल माणसांना. आणि असं काही नाही बेंडिंग केली आणि तुकडा नाही खुडायचा, तुकडा परत येणारच आहे खुडायला, पण जो मोठा मोठा होता तेवढा पण आम्ही खुडून घेतला. आणि हा भाऊ चिकट टेप लावतोय हाताला, कारण बेंडिंगच्या झाडांना काटे राहताना बुडामधून बेंडिंग करायला लागते, त्यामुळे ते चिकट टेप लाव. तुम्ही बोलता काय अडचण नाही,
बेंडिंग, मदर बेंडिंग केली थोडक्यात.
असं एवढं हळू थोडंसं जड बोलायचं म्हणजे आवाज,
हे बघा, बेंडिंगचा असा फायदा राहतो. हे बघा, तर हे छोटं दिसतंय पण असा बुडातून फुटवा होईल.
म्हणजे एकूण एक झाड वाकवायचं असं
मग हे शूट असे मोठे होतील, तेव्हा तो माल चालू होईल.
सर्वच वाकवायचे असं, फक्त जे असे शूट आहे ते नाही वाकवायचे, जे फुटलेले चांगले शूट आहे ते नाही वाकवायचे.
सगळेच वाकवायचे, सगळे झाड पूर्ण प्लॉट वाकवायचा.
बेंडिंग केलीच पाहिजे का झाडांना?
मग प्रॅक्टिसचा भाग या बा. कृष्णा पा, कृष्णा आता यूट्यूबला जाणार आहे.
मग त्याच्या पाबा एवढे चिकट टेप लावायला लागतं, हाताला काटे लागत आहे ते निब्बर राहते. चला आता आम्ही जेवण करायला चाललोय, बेंडिंगचं काम चालू आहे तोपर्यंत आता आम्ही परत मळ्यात येणार आहे.
बेंडिंग एवढे भारी शूट वाकवले, पण मग तिथं आहे ना फुटवा एकदम स्ट्रॉंग होणार आहे.
हां बेंडिंग
आज दिसतंय विचित्र, पण मग त्याला चांगले शूट येतील आणि भारी फुटल.
बेंडिंग गरजेचीच आहे ना. हा ना, मोठे मोठे शूट वाकून दिले, जर नाही केली तर एवढे खास.
आहे नाही केलं तर होईल चालू, पण मग माल क्वालिटीचा निघत नाही.
चला मग आता जेवण करून घेऊ आपण मग परत येऊ.
नंतर असं मग ती पत्ती, मग त्याची पिंचिंग करायची, मग त्याला फुल येईल.
स्ट्रॉंगमध्ये.
मग
तर आम्ही जेव्हा मळ्यातून आलो तेव्हा आता मिस्टर तुकडा पाण्यात टाकू राहिले आणि पिशव्या पाण्यात टाकायच्या आणि मग जेवण वगैरे करस तो माल कडक होऊन द्यायचा. मग तो त्याच्यानंतर थोड्या वेळाने जाळ्यांमध्ये उपसायचा. तर आता मिस्टर जातील तिकडच्या मळ्यामध्ये, माझी मी येईल उपसून घ्यायला. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि सर्व आवरलं. आणि परत मग आता इकडं आले स्टोअरमध्ये मोठ्या भाऊंच्या. तर तिथं ज्या जाळ्या ठेवल्या आम्ही कालच्या गुलाबाच्या भरलेल्या, त्या आज पाठवून द्यायच्या. माल तर तो मी पिशव्यामध्ये भरून ठेवत होते आणि मग त्या मोजून वगैरे ठेवायच्या आणि ज्या पाण्यात जो दुसरा माल आहे तो उपसून परत मग जाळीमध्ये ठेवायचा टाकून. तर मी सगळ्या आता जेवढा माल पाठवायचा तेवढ्या जाळ्या पिशव्यामध्ये ओतून ठेवू राहिले. कडक मस्त माल आहे ताजा ताजा. तर कालचा काही माल होता एकत्र, मग तो 2 दिवसाचा पाठवून द्यायचा आहे आम्हाला तो आज. तर आता जो माल टाकला होता मी टाकीमध्ये नंतरचा, तर तो सगळा मी उपसून घेते, कारण बराच मस्त कडक माल झाला. अर्धा पाऊण तासापासून पाण्यामध्ये टाकला होता कडक होण्यासाठी, कारण आपण किती म्हणलं तर उष्णता लागतेच फुलांना, झाडांना, तर त्याच्यामुळं माल थोडा नरम होऊन जातो. मग पाण्यामध्ये टाकला एकदम मस्त फ्रेश आणि कडक माल राहतो. तर मी अशा प्रकारे सगळा माल निथरून व्यवस्थित जाळीमध्ये टाकते. तर मिस्टर बोलता का निथरायचं नाही, डायरेक्ट जाळीमध्ये टाकायचं, पण तरी पण मला ती सवय लागलेली का फुलं हातात घेतले का थोडेसे पाणी असे निथरून आणि मग जाळीमध्ये भरायचे. तर मग जेवढ्या 2-3 जाळ्या माल आहे तेवढ्या मी आता इथं उपसून घेते.